सात जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
ठाकरे गटाचे नेते संतोष पाटील यांचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या निमित्तानं कर्जतमधील सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी संतोष पाटील यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना सर्वच नेते दिसून आले. यापैकी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी सुद्धा संतोष पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसंच ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांनी सुद्धा वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा दिल्या. तसंच राष्ट्रवादीचे नेते उमेश गायकवाड, भाजपचे नेते राजेश लाड, सोमनाथ ठोंबरे इत्यादी नेते संतोष पाटील यांच्या कार्यालयात शुभेच्छा देताना दिसून आले. तसंच संतोष पाटील यांचा मित्रपरिवार मोठा असल्यामुळे त्यांच्या मित्रांकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देण्यात आल्या. माजी सरपंच राजू मोरे, शिवसेनेचे नेते भाई गायकर, ठाकरे गटाचे नेते राजेश जाधव, भाजपचे नेते राम राणे या नेत्यांनी संतोष पाटील यांना शुभेच्छा दिल्या. संतोष पाटील हे ठाकरे गटाचे नगराध्यक्ष पदाचे प्रमुख दावेदार आहेत. संतोष पाटील यांचा जनसंपर्क मोठा असून त्यांना पक्षात घेण्यासाठी सध्या राजकीय नेते कामाला लागल्याचं दिसून येत आहे. VikasNama, कर्जत.